गरमागरम गार्लिक फ्राईड राईस खाण्यासाठी तयार आहे. लसणीचा अगदी घमघमाट सुटतो, मस्त अगदी खमंग सुगंध येतो. इतका चविष्ट लागतो ना खायला, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गझने कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. कधीतरी बघा आपल्याला नेहमीचं जेवण जेवायची इच्छा नसते, भात आमटी खायला पण कंटाळा आलेला असतो, तेच तेच नको वाटतं ना नेहमीच. आपल्याला फोडणीचा भात खावासा वाटतो, पण फोडणीच्या भाताला बघा आपण तेच मसाले वापरून नेहमी बनवत असतो. म्हणूनच तुमच्यासाठी खास मी आज एक स्पेशल रेसिपी घेऊन आलेले आहे. आज मी तुम्हाला गरमागरम गार्लिक फ्राईड राईस बनवून दाखवणार आहे, म्हणजे लसुणी भात बनवून दाखवणार आहे. मी तुम्हाला भाताचे भरपूर सारे प्रकार बनवून दाखवलेले आहेत, त्यातलाच आजचा एक नवीन प्रकार गार्लिक फ्राईड राईस. म्हणजे हा भात ना नुसताच खायला अप्रतिम लागतो, गरमागरम इतकी भारी चव लागते ना भाताची. मी म्हणेन तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघाच. पण हा भात ना पनीर चिली बरोबर किंवा शेजवान चटणी बरोबर अप्रतिम लागतोच, एकदा नक्की ट्राय करून पहा. हॉटेलमध्ये हा गार्लिक फ्राईड राईस मिळतो आणि भरपूर जणांना बघा तो खायला देखील आवडतो. आपल्याला वाटते की हॉटेलमध्ये कुठचे असे वेगळे मसाले वापरून हा तयार केलेला आहे, पण असं अजिबात नाही. एकदम घरगुती साहित्यात घरच्या घरी कसा तयार करायचा हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. फक्त एक 5 ते 6 मिनिटात हा राईस बनवून तयार होतो. आता आपण याच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी भात शिजवून घेतलाय. मी असा बारीक तांदूळ वापरलाय आणि असा शिजवून घेतलाय बघा. सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला हा असा सुट्टा फडफडीतच शिजवून घ्यायचा आहे. असा गुठळ्या असलेला किंवा चिकट मऊ असा नाही घ्यायचा आहे. ह्या राईससाठी सगळ्यात महत्त्वाचं तेच आहे. असा भात ना बघा सुट्टा मोकळा हवा. मी आता इथे हा ताजा भात शिजवून घेतलेला आहे. तुमच्याकडे समजा एखाद्या वेळेस उरलेला भात असेल ना तर तो घेतला तरीही चालेल, पण तो कसा असा मोकळा सुटसुटीत हवा तरच तो खायला चांगला लागतो. हा आपल्याला लसूणी भात बनवायचा आहे, त्यामुळे आपल्याला लसूण जास्त घ्यायचा आहे. मी इथे साधारण 2 ते 2.5 कप शिजवलेला भात घेतलाय. त्यासाठी 20 ते 25 पाकळ्या लसूण असं साली काढून ना बारीक चॉप करून घेतलाय बघा. अशा एवढ्या तुकड्यामध्ये आपल्याला कापून घ्यायचा आहे. मस्त चव लागते मग भाताला. बारीक चिरलेली कोथिंबीर, तुम्हाला किती हा भात तिखट हवा आहे त्या अंदाजाने मिरची घ्यायची, मधोमध कापायची आणि ते देखील बारीक चिरून घ्यायची. तेल, मीठ, सोया सॉस, काळी मिरी पावडर, लिंबाचा रस एवढंच साहित्य. कढई ठेवली आहे तापत, कढईत आपण तेल ओतूया. तेल तापलंय, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाकायचे लसूण आणि गॅस कमीच करून मस्त असे लसूण आपल्याला ना तेलात फ्राय करून घ्यायचे. लसणीचा रंग हलका असा बदलायला हवा. लसणीचा रंग बघा हलका असा बदललाय, सोनेरी मस्त असा रंग झालाय. आता आपल्याला ह्याच्यात टाकायची मिरची. मिरची पण मस्त अशी परतवून घ्यायची. गॅस आपल्याला पूर्ण कमी करायचा आहे आणि आता आपल्याला ह्याच्यात टाकायचा आहे शिजवलेला भात.
आधी परतवायचं नाही, सर्व साहित्य एकदा टाकायचं आणि परतवायचं, झटपट तयार होतो. चवीनुसार मीठ. तुम्ही जर भात शिजवताना मीठ टाकलं असेल ना तर आता अंदाजानं थोडं मीठ टाकायचं. काळी मिरी पावडर, सोया सॉस आणि लिंबाचा रस. आता मस्त असा परतवून घ्यायचा. सर्व भात मी व्यवस्थित असा मिक्स करून घेतलाय बघा. आता आपल्याला गॅस वाढवायचा आहे. मीडियम टू हाईट वरती आपल्याला मस्त असा फ्राय करून घ्यायचा आहे. तुम्ही जर चांगला परतवलात ना, फ्राय करून घेतलात ना तरच त्याची चांगली चव लागते. हा, वरतून टाकायची बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मस्त असा गरम करून घ्यायचा आहे चांगला. हे चायनीजचे सगळे पदार्थ बघा हाईट वरती केलात ना, हाय फ्लेम वरती, तरच त्याची चांगली चव लागते. असा मस्त खमंग स्वाद लागतो ना, म्हणून असा आपण चांगला परतवून घ्यायचा. हे बघा, असा तळान कावील असा घालायचा आणि मस्त परतवून घ्यायचा. गरम व्हायला पाहिजे चांगला, असा मस्त वाफ यायला हवी. गरमागरम गार्लिक फ्राईड राईस खाण्यासाठी तयार आहे. लसणीचा अगदी घमघमाट सुटतो, मस्त अगदी खमंग सुगंध येतो. इतका चविष्ट लागतो ना खायला, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. खाण्यासाठी तयार आहे. असा गरमागरम खायला घ्यायचा, थंड करून खायला नाही घ्यायचा. मस्त अगदी गरमागरम खायला घ्यायचा, चव अप्रतिम लागते. गरमागरम गार्लिक फ्राईड राईस या खायला. यासोबत जर खायला तुम्हाला शेजवान चटणीची रेसिपी हवी असेल तर ती देखील आहे, दादांनी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती देखील नक्की ट्राय करून पहा. आणि असाच्या असा हा फ्राईड राईस नक्की घरी बनवून बघा, तुम्हाला आवडणारच, नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.